Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नेवरी येथे महिलेचा धारदार शस्त्राने खून, पती चुलत दीर गंभीर जखमी, चौघे पोलिसांच्या ताब्यात.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
नेवरी तालुका कडेगाव येथे पंचवीस वर्षीय महिलेचं डोकं दगडाने ठेचून तसेच गळ्यावर व डोक्यात धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आलाय. तर महिलेचा पती व चुलत दिरावर वार केल्यानं तेही गंभीर जखमी झालेत. प्रियांका अजय महाडिक असं खून झालेल्या महिलेचं तर जखमी पती अजय अप्पासो महाडिक वय तीस व चुलत दीर नवनाथ बाबूराव महाडिक वय पंचेचाळीस अशी त्यांची नाव आहेत. अजय यास विटा येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. ही घटना शनिवारी सायंकाळी आठच्या सुमारास झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. याची कडेगाव पोलिसात नोंद झाली. या प्रकरणी तारामती अप्पासो महाडिक, शरद अप्पासो महाडिक, उज्ज्वला शरद महाडिक, अभिषेक शरद महाडिक या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेवरी येथे शेड वस्ती नजीक महाडिक कुटुंब राहतं. शरद व अजय हे सख्खे भाऊ आहेत. शरदचा मुंबई येथे रिक्षाचा व्यवसाय आहे. तो पंधरा दिवसापूर्वी नेवरी येथे आलाय. त्यावेळी सायंकाळच्या आठच्या सुमारास या कुटुंबात भांडण सुरू झालं. त्यातच रागाच्या भरात दीर शरद आणि पुतण्या अभिषेक याने धारदार शस्त्राने प्रियंकाच्या डोक्यावर व गळ्यावर तसेच तिचा पती अजयच्याही डोक्यावर वार केल्याचं प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलंय. वार वर्मी लागल्यामुळे प्रियांकाचा जागीच मृत्यू झालाय. तर जखमी पती अजयला विटा येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. त्याची प्रकृती गंभीर आहे. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या मयत महिलेचा चुलत दीर नवनाथ महाडिक याच्या डाव्या हातावर खोलवर गंभीर वार झालाय. त्या स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी बघ्याची मोठी गर्दी झाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी पद्मा कदम व पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्यासह उदयसिंह देशमुख व पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पद्मा कदम यांनी मृतदेहाची पाहणी केली. पंचनामा करण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी कडेगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. जमीन व घरगुती वादातून हा खून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. तपास पोलीस निरीक्षक संतोष डोके करतायत.
तर पाडते आहे जावाय सांगतोय, पडा पडा उडत्या. मी म्हणलं माझ्या पुरीला काय झालंय तर माझ्या भावाच्या पोरानं डुसकी दोंडा घातलाय आणि कोयत्यानं मारल्या. मामी रक्त बंबाळ पुरगी झाल्या, तुम्ही पळा, अव पळा, तुमचं दूध जळू द्या, तुम्ही धार काढायची तर तस टाका. अव मी तिथवर पुरगी माझी दवाखान्यात तरी न्या. पुरगीला माझ्या कुठं दवाखान्यात नेल तर मला फोन करा, मी पैशाचा ढीग लावते, माझं लेकरू मला मिळायचं नाही. आता मी ततोर येतो, मला तवर दुसरा जावयाचा फोन, मामी माझ्या बी वार केल्यात, आता तुम्ही तर पळताय का नाही, आता तर पळा की सगळे टाकू. मी कशी पळू रानातल्या वस्तीला, माझं लेकरू लय गुणी शाळा शिकून होतय, माझ्या लेकराचा लय गै आवाज होय, माझं लेकरू जथ तथ नाव कमवत होते, माझ्या लेकराचा जीव तर पाडून गेलाय, तसाच त्यासनी तर पाडून माझ्या डोळ्यात देखत दोन दिवसाच्या आत पाहिजे. माझ्या लेकराला मारताना कसा दया मया आली नाही, मी त्याच्या लेकराला मारती तसं तिचं काळीज फाटतंय का नाही बघतीये. माझ्या लेकराला पोलिसांनी न्याय दिला नाही, माझं लेकरू कसं जगायचं पुन्हा, आता कसं करू, असं जगात घडतंय. माझं लेकरू मारलं तसं मारू नये, यासाठी माझ्या गावात अजय महाडिकला दिली. दोन तीन वर्ष चार वर्ष लग्नाला झाली, पुरगीला घरातल्यानी सगळं बघितलं नाही. पुरगी माझी भाड्यानं राहत होती, पुरीला वाटायचं माझ्या सासऱ्याचं घर मुंबईत आहे, मला निम द्यावं. ती बाची सून असल्यामुळे ती पुरगी देत नव्हती, पण सासरा काय बोलला नाही. पुरगी कोरोनात माझी गावाकडं आली, माझ्या पुरीला भांड काय दिलं नाही, म्या इथनं सगळं दिलं. म्या कुली सासऱ्याला म्हणलं काय बी करून एक कुली बतर रायापुरती दी, रोजगार करून खाऊ दी. पण जावं ती काय ऐकत नव्हती. जावचं क्वार सारखं माझ्या पुरीचं एक दिवशी गचुराचं धरलं, प्रिया गय माया धरू दे म्हणायची, काय तर चुकताना व्हायचं झालं असं लेकरू आहे तुझं, लेकरानं काय म्हणलं तर काय नाही का. पुरगी माझी दोन तीनदा पोलीस स्टेशनला कळवून आली. माझी पुरगी म्हणली मम्मी ग मी माझं मी बघते. माझी पुरगी तवर त्या जावच्या बान पोलीस स्टेशनाला फोन करून सांगितलं, तुम्ही जी कंप्लेंट घेऊ नका, हिची इन्क्वायरी करू नका. माझी पुरगी तीनदा पोलीस स्टेशनला आली तरी कडेगावच्या पोलिसांनी दखल घेतली नाही, त्यांच्यामुळे पुरगी माझी मिल्या. पोलिसांनी दखल घेतली असती तर काय झालं असतं माझ्या लेकराला. माझं लेकरू काल फोन करलंय, परवा दिवशी गेलाय, काल मला म्हणतंय आय आय तू कशी आहेस? मला तुला बघायची आहे. तुझं दुखतंय तर मी येते, पण ग मला गाडी नाही. आता मी गाडी माझी सळी करून आणती आणि मी येते बघाय तुला. मी आमुषा दिवशी तर नक्की येते. अगं प्रिया, कॅलेंडर तो बघितलंयच का? आणि मला सांगत्याच आमुष्याचा वायदा. आमुषा अजून लय लांब आहे. अजून पुरगी मला असं बोलून, पुरगीला मी फोन केला तर पुरगी मला काय म्हणत्या? पुरगी म्हणत्या वय, हे पोरग बोलतय आधी. पुरगीला बोलू देत नव्हतं पोरग. हे रुद्र, अरे तू बोलतोय आई कुठं आहे? तुझा बाप कुठं आहे? पोरग म्हणतय मम्मी घरात आहे, बाप माझा तकडं गेलाय, बाप माझा कामाला गेलाय. अगं मम्मी जवळ फोन दे, तुला कामाला कसा गेलाय?
की गाडी बघ, गाडी बघितली, नानांना पाठवलं मी.
हां.
परत मग दिदीचा फोन आला की आज तू कुणाला तर पाठवून दे.
हां. हां.
पाठवून दिलं. इथून मम्मी गेली दादा चुलत्याला भावाला घेऊन.
हां.
परत तिथून मग गेल्यानंतर तिथं नव्हतं, तिथं रस्त्यावरच पडलेलं होतं प्रेत. कोण एक गावातला हात लावाय तयार नव्हतं. पाच रस्त्यावर प्रेत पडलेलं होतं.
तुमच्या जास्तवर प्रेत रस्त्यावरच पडलेलं होतं. बरं.
पाचशे एक माणूस होता, एक माणूस हात लावाय तयार नव्हतं.
हां.
तिथून परत मग नेलं, जाग्यावर ते गेलेलं होतं. परत दा दाजींना दाजींना सोळा सतरा टाकं पडले, एकशे सोळा सतरा. इथून असं पूर्ण भाग गेलेला आहे.
बरं, ही वार जे केलेत ही एकट्यानेच केलेत का? का
तिघा चौघांनी मिळून फॅमिलीने केलेलं आहे ती.
तिघा चौघा जणांनी मिळून सन्यांनी केलेत.
हा
तिला, तुझ्या बहिणीला काही मूलबाळ किती आहे?
आहे ना, एक
किती वर्षाचा आहे?
तीन चार वर्ष बोलतोय ते सध्याला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.